चला तर आपण भेंडीच्या भाजीची रेसिपी पाहणार आहे आणि त्यासोबत टिप्ससुद्धा पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या की आपण ही रेसिपी कशी बनवलेली आहे. यानंतर तुमची bhendi chi bhaji चिकट किंवा चिवट होणार नाही. त्यासाठी मी तुमचं कल्पना रेसिपी मराठी चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. पहिल्यांदा आपण भेंडी छान धुवून घ्यायची आहे आणि पहिली टिप्स आहे आपली की एक स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपली भेंडी धुवून झाल्यानंतर ठेवायची आणि छान सुकवायची आहे. त्याला आपण छान पुसून घ्यायचं आहे आणि जर असं करायचं नसेल तर आपण पंख्याखालीसुद्धा पाणी सुकू द्यायचं आहे, पण एवढा वेळ नसतो आपल्याकडे, तर त्यासाठी आपण छान रुमालाने पुसून घ्यायची. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे आणि 2 ते 3 चम्मच तेल घेतल्यानंतर आपण मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर 5 ते 7 पाकळ्या आपण लसूणच्या घेणार, त्याही ठेचून घ्यायच्या आणि 5 ते 6 आपण बारीक चिरलेली मिरची घ्यायची आहे, तीही आपण या फोडणीमध्ये टाकायची आहे. मिरची आणि लसणाची फोडणी झाल्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेऊन आपण तो टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. थोडासा गोल्डन शेड येईपर्यंत कांदा आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेली भेंडी टाकून घ्यायची आहे. यानंतर आपण हे सर्व जिन्नस परतून घेणार आहोत आणि आपली भेंडीसुद्धा छान परतून घ्यायची आहे. अशी छान परतून घेतल्यानंतर यावर आपण दुसरी टिप्स, आपण मीठ न टाकता आपण थोडंसं वाफेवरती ही भेंडी शिजू देणार आहोत आणि त्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत मीठ न टाकता. अशा प्रकारे आपण थोडीशी हिला वाफलून द्यायची. आपली भेंडी अजिबात चिकट होत नाही, वाफलल्यामुळे ती आतमध्ये थोडीशी शिजते आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. तर आपली छान परतून झाल्यानंतर आपण थोडीशी हळद टाकून घेऊयात. हळद टाकून घेतल्यावरती आपल्याला जर लाल तिखट थोडंसं टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो, हे आपल्या आवडीनुसार. जर तुम्ही मिरचीचीच करणार असाल भेंडी तर लाल तिखट टाकायची गरज नाही. आणि मीठ आपण वाफलून झाल्यानंतर मीठ टाकणार आहोत आत्ता. तर ही आपली होती तिसरी टिप्स. पहिली टिप्स होती की छान आपण भेंडी पुसून घ्यायची, अजिबात पाणी ठेवायचं नाही. दुसरी होती की मीठ टाकायच्या अगोदरच झाकण ठेवायचं आणि तिसरी होती की झाकण काढून झाल्यानंतर हळद तिखट टाकून छान परतून घेऊन आपण थोडंसं मीठ चवीनुसार टाकायचं. आणि त्यानंतर हे मिश्रण छान परतून झालं की आपल्याला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट टाकू शकता तुम्ही आणि आवडत नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. कुणी कुणी कोथिंबीरसुद्धा टाकतं, अशीही भेंडी करतात, तर तुम्हाला तशी आवडत असेल तर तुम्ही तशी करा किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून करा. पण अशा प्रकारे ही तीन गोष्टी, ह्या तीन टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या भेंडी पुसून घेणे, वाफेवरती शिजवणे आणि मीठ वाफेवर शिजून झाल्यानंतर टाकणे. यानंतर आपली भेंडी अजिबात चिकट किंवा चिवट होत नाही. नक्की ट्राय करा तुम्ही आणि त्यानंतर मला कमेंट्समध्ये कळवा की तुमची भेंडीची भाजी कशी बनते. तुम्ही भेंडीची भाजी तुमच्या पद्धतीने बनवू शकता, फक्त आपण सांगितलेल्या टिप्सनुसार बनवा, त्यामुळे तुमची भाजी अजिबात चिकट किंवा चिवट होणार नाही. तर अशा प्रकारे आपली भेंडीच्या भाजीची रेसिपी झालेली आहे. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून कोणतीही माझी रेसिपी असेल ती पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचली जाईल आणि त्यानंतर तुम्ही ती पहिल्यांदा पाहू शकता आणि त्या रेसिपीचा स्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला भेंडीची भाजी कशी आवडते.